नमस्कार, मी अशोक मनोहर गायकवाड, विधानसभा अध्यक्ष, गंगापूर खुलताबाद. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरदचंद्र पवार साहेब यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अधिकृत उमेदवार सतीश भाऊ चव्हाण यांना आपल्याला Gangapur आणि खुलताबादमध्ये प्रचंड बहुमताने विजय करायचा आहे. आणि भाऊ हा Satish Chavan भाऊ हे सर्व समाजाला घेऊन चालणारे एक एक नेतृत्व आपल्या Gangapur आणि खुलताबादला लाभलेले आहे. आणि भाऊपाशी विकासाची एक दृष्टी आहे आणि त्यांना हा विकास कमीत कमी दोन ते तीन वर्षापासून आमदार काय असतो हे Gangapur खुलताबाद तालुक्याला दाखवून दिलेलं आहे. आणि विकासाच्या माध्यमातून मला विश्वास आहे का सर्व जाती धर्माच्या लोकांना Gangapur आणि खुलताबादच्या कुठलाही जातीवाद काही न करता भाऊ सर्व समाजाला घेऊन चालणारा नेता हे लोकांच्या हृदयात बसलेला आहे. आणि कोणी किती भूलथापी मारले तर भाऊ हा हृदयात बसलेला माणूस आहे, त्याच्यामुळे भरघोस मताने भाऊ निवडून येईल. आणि माझी अशी इच्छा आहे का Gangapur खुलताबाद मी हिंडू लागलो तर Gangapur खुलताबादमध्ये सर्वसामान्याचा नेता म्हणून हृदयात बसलेला Satish Chavan आहे. तर बहुमताना लोकांना लोकांनाही Gangapur खुलताबादच्या बहुमत जनतेने भाऊला निवडून द्यावा अशी मी आसेगाव असं अशोक मनोहर गायकवाड, विधानसभा Gangapur तालुका खुलताबाद या मी वतीने विनंती करतो का भाऊंना प्रचंड बहुमताने विजय करावा अशी माझी नम्र विनंती.
घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, पवार साहेबांची तुतारी, राष्ट्रवादीची तुतारी.